नमस्कार सर्वांना, मी आज बनवणार आहे दह्यापासून झणझणीत अशी कढी आणि सोबत भात. चला तर मग बनवूया. सर्वात अगोदर एक मोठी वाटी असे हे मी दही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहे. आता त्यामध्येच हिरवी मिरची आणि लसण हा मी त्यामध्ये दोन तुकडे करून टाकणार आहे. पहा, अशा प्रकारे हातानेच मिरचीचे दोन तुकडे करून ह्या दह्यामध्ये टाकून घ्या आणि मिक्सरला फिरून घ्या. अशी झटपट अशी होणारी ही कढी आहे. या प्रकारे ही कढी बनवून पहा, खूप मस्त लागते आणि वेळही कमी लागतो. अगदी पाच ते दहा मिनिटात कढी तयार होते. अशा प्रकारे सर्व मिरच्यांचे तुकडे करून मी त्या दह्यामध्ये टाकलेले आहे. त्याचप्रकारे अशा प्रकारे लसणाच्या पाकळ्यांचे तुकडेही करून त्यामध्ये टाकते, जेणेकरून व्यवस्थित असे हे बारीक होतील. आता हे मिक्सरला फिरून घेत आहे. अशा प्रकारे हे बारीक झालेलं आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे. मिक्सरला बारीक करून घेते. पहा, कोथिंबीर बारीक व्यवस्थित झालेली आहे. कोथिंबीरची चव ही मस्त अशी ह्या बॅटरमध्ये उतरते, त्यामुळे मिक्सरमध्ये मी कोथिंबीर टाकून बारीक केली आहे. त्याचप्रकारे आता एक मोठा चमचा बेसन पीठही त्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला थोडं फिरून घेतलं आहे. आता कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकून घेतलं आहे. अशा प्रकारे
जिरे, मोहरी एक एक चमचा आणि कढीपत्ता यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतलेलं दही त्यामध्ये दीड ग्लास पाणी ओतून ते मी फोडणीत घालत आहे. पहा, अशा प्रकारे त्यामध्ये हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. अशा प्रकारे मिश्रण पूर्ण कढीला अशा प्रकारे चमच्याने फिरून घ्या. आता यामध्ये थोडीशी चवीला मी थोडीशी साखर टाकणार आहे. यामुळे साखर टाकल्यामुळे कढीला छान असं आंबट गोडपणा येतो आणि टेस्ट छान लागते. पहा, अशा प्रकारे कढी ही आपली फुगल्या जात आहे, तेव्हा त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. पहा, कढीला असा छान घट्टपणा येत आहे. कढीला कधीही उकळी येऊ देऊ नका. उकळी आली तर कढी ही फुटते आणि छान लागत नाही. त्यामुळे कढीला उकळी येण्याचा टाईम झाला की मधमधून चमच्याने अशा प्रकारे कढी हलवून घ्या. त्यामुळे कढीला उकळी येणार नाही आणि आपली कढी फुटणार नाही. पहा, अशा प्रकारे फुगण्याचा टाईम झाला की अशा प्रकारे चमच्याने ढवळून घ्या.
अशा प्रकारे रेडी झालेली आहे आपली झणझणीत दह्याची कढी. चला तर मग आता सर्व करूया. एका साईडला भात मी ठेवलेला होता कुकरमध्ये, तो आता शिजून झालेला आहे. पहा, भात आणि दह्याची कढी झटपट अशी होणारी. नक्की तुम्ही ट्राय करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.